जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
संगमनेर येथे सकल मातंग समाज यांच्या वतीने जगविख्यात साहित्यिक लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या 56व्या पुण्यतिथीनिमित्त अभिवादन सभा घेण्यात आली. या सभेस सन्मान्य ज्ञानेश्वर राक्षे यांनी संबोधित केले. या प्रसंगी मनाबापू साळवे, राजाबापू अल्लाड, किशोर साळवे, विश्वनाथ अल्लाड सर, राजेंद्र जाधव, संतोष बलजाने, दत्ताभाऊ लाहुडे, संजय जमदडे, अमोल एकपटारे, संदीप अवचिते, विकी पवार, अनय अर्णे, रवी अर्णे, गणेश आव्हाड, अनिकेत गायकवाड, सोहेल देशमुख, अनिल बलसाने, अशोक साळवे, राजेंद्र राक्षे, अजित गाडे आदी असंख्य कार्यकर्ते यावेळेस उपस्थित होते.
आज 18 जुलै साहित्य सम्राट जगदविख्यात साहित्यिक लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची आज 56वी पुण्यतिथी आहे. 1.5 दिवस शाळा शिकलेले अण्णाभाऊ आज जगाच्या इतिहासामध्ये 25 देशामध्ये अण्णाभाऊंचं साहित्य त्या ठिकाणी अभ्यासाला आहे. आणि एक विशेष महत्त्वाची गोष्ट, 1.5 दिवस शाळा शिकलेले अण्णाभाऊ, पण आज जर आपण पाहिलं मराठी साहित्य क्षेत्रामध्ये अतिशय मोलाचं असं लिखाण अण्णाभाऊंचं आहे. अण्णाभाऊंनी प्रत्येक प्रकारामध्ये लिखाण केलेलं. अण्णाभाऊंनी पोवाडा लिहिले आहेत, अण्णाभाऊंनी कविता लिहिल्या आहेत, अण्णाभाऊंनी प्रवास वर्णन लिहिलं आहे, अण्णाभाऊंनी नाटकं लिहिले आहेत, अण्णाभाऊंनी तमाशाचे वगैरे नाट्य लिहिले आहेत, अण्णाभाऊंच्या खूप अशा कथा कादंबऱ्या आहेत. अण्णाभाऊंची फकीरा ही जी कादंबरी आहे त्या कादंबरीवरती चित्रपट निर्माण झालेला आहे आणि त्या चित्रपटाला मला वाटतं राष्ट्रपती पदक मिळाले ते फकीरा या चित्रपटाला. अतिशय मोलाचं असं लेखणीचं काम अण्णाभाऊंनी या ठिकाणी केलेलं आहे. मित्रांनो, रशियामध्ये अण्णाभाऊ साठेंचा अतिशय मोठा असा सन्मान त्या ठिकाणी होतो. या ठिकाणी एक खंत मला अशी बोलावीशी वाटते की मागच्या 15 ते 20 वर्षापासून आम्ही एक अशी संयुक्त चळवळ चालू केलेली आहे समाजाच्या वतीने की लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न पुरस्कार मिळावा. भारतरत्न पुरस्काराने या महान व्यक्तीला त्या पुरस्काराने संबोधित केलं जावं. आज आपण पाहतोय की मागच्या वर्षी आपण पाहिले की अण्णाभाऊ आपलं भारतरत्न पुरस्कार जो आहे तो बऱ्याचशा लोकांना दिला गेला त्याच्यात. आणि आज अण्णाभाऊ साठे हे वंचित समाज आहेत म्हणून ते मागे पडले का, एक असा प्रश्न आमच्या मनामध्ये निर्माण होतो की मागासवर्गीय आहेत म्हणून ते मागे पडलेत का, की गेल्या 15-20 वर्षापासून आम्ही सातत्याने चळवळ करतोय. बऱ्याचशा खासदारांचे आमदारांचे पत्र आम्ही महाराष्ट्र राज्याच्या सरकारकडे दिलेले आहे की त्यांनी महाराष्ट्र सरकारने एक ठराव असा पास करावा, अण्णाभाऊ साठेंना भारतरत्न पुरस्कार मिळण्यासाठी ठराव पास करून तो ठराव केंद्राकडे पाठवा आणि केंद्राकडे आपलं वजन वापरून, महाराष्ट्राचं वजन वापरून त्यांनी अण्णाभाऊ साठेंना भारतरत्न पुरस्कार द्यावा आणि मातंग समाजाला, मातंग समाजाला बहुजन समाजाला न्याय द्यावा, असं या आजच्या पुण्यतिथीच्या दिवशी एक इच्छा, एक कामना मी या ठिकाणी व्यक्त करतो.
आज या पुण्यतिथीनिमित्त संगमनेर शहर व तालुक्यातील सकल मातंग समाजाच्या वतीने आज या ठिकाणी त्यांना अभिवादनाचा कार्यक्रम होत आहे. आपण सर्व संगमनेर तालुक्यातील सकल समाज, शहर व तालुक्यातील समाजाच्या वतीने आपण त्यांना या ठिकाणी अभिवादन करतो आहोत. मी त्यांना त्यांच्या 56व्या पुण्यतिथीनिमित्त विनम्र अभिवादन करत आहे. जय लहूजी, जय अण्णाभाऊ, जय भारत.
आज या ठिकाणी साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या 56व्या पुण्यतिथीचा कार्यक्रम या स्मारकावरती साजरा होत आहे. संगमनेर शहरामध्ये गेली अनेक वर्ष सातत्याने संघर्ष करून, सर्व समाजाने संघर्ष करून मिळवलेलं हे अण्णाभाऊ साठे स्मारक. या स्मारकावरती सातत्याने पक्षविरहित आणि संघटनाविरहित सतत कार्यक्रम या ठिकाणी चालू असतात. आज सर्व समाजाच्या वतीने लोक या ठिकाणी येतात, जातात, दिवसभर अण्णाभाऊंना या ठिकाणी अभिवादन करतात. हा पायंडा या ठिकाणी आम्ही वर्षानुवर्षे या ठिकाणी कायम ठेवलेला आहे. या स्मारकावरती अनेक लोक येऊन या ठिकाणी अण्णाभाऊंना या ठिकाणी अभिवादन करतात. मित्रांनो, बाबासाहेबांनी सांगितलं, जग बदल घालून घाव सांगून गेले मज भीमराव. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्वप्नातील भारत या ठिकाणी निर्माण करण्याचं आपल्या लेखणीतून काम खऱ्या अर्थाने ज्या माणसांनी केलं त्या माणसांचा आज खऱ्या अर्थाने स्मृतिदिन आहे. एवढंच नव्हे तर संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीमध्ये जर बघितलं आपण की मुंबई ही एक वेगळ्या प्रांताला जोडायचं या ठिकाणी एक कट चालू होता, परंतु अण्णाभाऊंनी सबंध महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी एक क्रांती उभी केली आणि ही मुंबई या ठिकाणी महाराष्ट्राला ठेवली. अण्णाभाऊंनी त्या ठिकाणी कवन गायलं, माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती एक आईली. अनेक या ठिकाणी अण्णाभाऊंनी आपल्या जीवनामध्ये कामं केली. अण्णाभाऊंनी कष्टकऱ्यांसाठी काम केलं, अण्णाभाऊंनी कामगारांसाठी काम केलं, अण्णाभाऊ साठेंनी शेतकऱ्यांसाठी काम केलं. म्हणून अण्णाभाऊ साठे हे बहुआयामी एक व्यक्तिमत्व म्हणून आपण त्यांना या ठिकाणी ओळखलं पाहिजे. जातीच्या चौकटीमध्ये अण्णाभाऊंना आम्ही या ठिकाणी कधी ठेवू नये अशी सर्व आपल्या सकल मातंग समाजाला या ठिकाणी विनंती आहे. आज या ठिकाणी अण्णाभाऊंच्या स्मृती दिनानिमित्त आपण सर्वच या ठिकाणी उपस्थित राहिला, आपल्या सर्वांना या ठिकाणी धन्यवाद देतो आणि या ठिकाणी अण्णाभाऊंना या ठिकाणी विनम्र अभिवादन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम, जय लहुजी.
उपस्थित सकल मातंग समाजातील सर्व प्रमुख कार्यकर्ते, आज लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या 56व्या स्मृतिदिनानिमित्त प्रथमतः मी त्यांना अभिवादन करतो. आज खऱ्या अर्थाने या समाजातील हे जे नेतृत्व जे होतं त्याने खऱ्या अर्थाने देशाच्या स्वातंत्र्याच्या चळवळीमध्ये महत्त्वाची भूमिका बजावलेली आहे. संयुक्त महाराष्ट्राची चळवळ खऱ्या अर्थाने त्यांनी या ठिकाणी लढवलेली आहे. ती त्यांनी त्यांच्या शायरीमधून, ते कथाकार होते, कादंबरीकार होते, नाटककार होते, प्रवास वर्णनकार होते आणि त्यातून खऱ्या अर्थाने त्यांचं जे साहित्य होतं हे चौफेर साहित्य होतं. त्यांना खऱ्या अर्थाने साहित्य क्षेत्रातील उत्कृष्ट कादंबरीचा जो काही पुरस्कार आहे तो 1959 1961 साली हा फकीरा या कादंबरीला मिळालेला आहे. परंतु खऱ्या अर्थाने त्यांना साहित्य क्षेत्रातील जे काही पुरस्कार शासनाने द्यायला हवे होते ते मात्र काही दिले गेलेले नाही. ही मात्र खंत या ठिकाणी आपल्याला आवर्जून या ठिकाणी वर्णविषयी वाटते. परंतु वंचित जे घटक आहेत त्यांच्यासाठी त्यांनी जे काही लिखाण केलेलं आहे त्या लिखाणामधून खऱ्या अर्थाने त्यांना न्याय देण्याचं काम त्यांनी कथा कादंबरीमधून केलेलं आहे. असे हे थोर साहित्यिक आपल्यातून 18 जुलै 1969 रोजी त्यांचं.
खरं तर आज अण्णाभाऊ साठेंचा स्मृतिदिन, आज त्यांना प्रथमतः मी अभिवादन करतो. सकल मातंग समाजाच्या वतीनं संगमनेर तालुक्यामध्ये आज अभिवादनाचा कार्यक्रम आज स्मारकाजवळ सर्व सकल मातंग समाजाने ठेवला आहे. खरं तर मातंग समाजाचं हृदयस्थान हे अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न मिळावा यासाठी गेल्या अनेक वर्षापासून ती धावपळ चालू होती, धडपड चालू आहे समाजाची. महाराष्ट्र शासनाच्या मुख्यमंत्री साहेबांना माझी एकच विनंती आहे की सकल मातंग समाजाचं जी हृदयस्थान आहे यांना भारतरत्न देऊन समाजाचा उद्धार करावा. समाजाचा आज अभिवादनाच्या दिनानिमित्ताने की सकल मातंग समाजाला अण्णाभाऊ साठेंना भारतरत्न पुरस्कार देऊन त्यांचं समाजाला एक सुख समाधान द्यावं. एक नेतृत्व समाजाचं की जे गल्लीपासून दिल्लीपर्यंत या जगामध्ये ज्या माणसानं नाव केलं असं अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न देऊन एक समाजाला उपकृत करावं ही विनंती करतो आणि अण्णाभाऊ साठेंच्या आज स्मृतिदिनी यांना अभिवादन करतो.
साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, क्रांतिगुरु लहुजी वस्ताद साळव्यांचा, क्रांतिगुरु लहुजी वस्ताद साळव्यांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, महात्मा ज्योतिबा फुल्यांचा, महात्मा ज्योतिबा फुल्यांचा, राज्यश्री शाहू महाराजांचा, राज्यश्री शाहू महाराजांचा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. जय लहूजी, जय लहूजी, जय.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज 24ला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.